कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, न्हाऊ घातले मी अंबा मातेला. न्हाऊ घातले मी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, न्हाऊ घातले मी अंबा मातेला. झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलकी वाजे बाई हिरव्या डोंगरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाचा ताल. झांज संबळ वाजते भजनाचा ताल. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाचा ताल. अंगामध्ये रसरसून आली सवारी, अंगामध्ये रसरसून आली सवारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली ग साडी. जोडीला मी देते बाई पान सुपारी, जोडीला मी देते बाई पान सुपारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला बाई अंबा मातेनी, आशीर्वाद दिला बाई अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला बाई अंबा मातेनी. छबीना चाले बाई अंबेच्या दारी, छबीना चाले बाई अंबेच्या दारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हो पोत खेळताना अंबा पदर सावरी.